मैत्रिणींनो, Nandini Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, चला आज आपण काय भाजी बनवणार आहोत ते मी तुम्हाला दाखवत आहे. चला आज आपण दोन बोंबील घेतलेले, या बोंबलाची आपण फ्राय बनवणार आहोत. तो बोंबील प्रथम आपण साफ करून घेतलेले आहे असे मस्तपैकी, आणि या बोंबलाची आज आपण फ्राय बनवणार आहे, साधी आणि सोपी. तर दोन बोंबलाची म्हणजे फ्राय, बोंबलाची फ्राय बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य टमाटे घेतलेले आहे, त्याच्यासाठी लागणारं साहित्य लसूण आणि जिरे कुटून घेतलेले आहे, त्यासाठी लागणारा कांदा घेतलेला आहे. आणि तिखटमध्ये हे बघा, तिखट आणि तिखटमध्ये हळद, मीठ आणि तिखट हे साहित्य आपण घेतलेलं आहे. तर आता आपण झटपट अशी बोंबलाची फ्राय तव्यावरची फ्राय करणार आहोत. तर ती कशी करता मी तुम्हाला दाखवत आहे. आता बघा, सर्वात प्रथम आपण तव्यावर तेल टाकलेलं आहोत. तर मैत्रिणी चला सर्वात प्रथम आपण काय करणार आहोत, हे बोंबील भाजून घेणार आहोत. तव्यावर चांगले असे तळून खरपूस असे लालसर मस्त असे बोंबील भाजणार आहोत, तव्यावरचे बोंबलाची फ्राय. तर आता हे झटपट असे मस्तपैकी लालसर आपण बोंबील भाजून घेऊया. झणझणीत आणि चमचमीत अशी मस्त फ्राय आपण आज बनवणार आहे. हे बघा, हे बघा, आता आपले हे बोंबील बघा किती छान असे लालसर खरपूस असे आपण भाजलेले आहे तेलामध्ये. हे बघा, छान असे खरपूस आपण तेलामध्ये बोंबील भाजले आहे. आता त्याच्यानंतर आपण काय टाकणार आहोत, फोडणीला लसूण आणि जिऱ्याची पेस्ट. मस्तपैकी असे झणझणीत आणि चमचमीत अशी भाजी आपण बनवणार. तर त्याच्यासाठी बघा ही पेस्ट टाकलेली आहे. आता ही पेस्ट अशी चांगली अशी मस्तपैकी हे होऊन देणार आहे, लालसर होऊन देणार आहे. म्हणजे त्या लसणाचा तरंग सर्व वास त्या बोंबलांना लागतो आणि छान खायला लागतो. आता कांदा टाकणार आहोत, त्याच्यानंतर टमाटे टाकणार आहोत. तर हे बघा असं मस्तपैकी असं हलवून घ्यायचं, एक जीव असं छान असं हलवून घेणार आहोत. आता हे हलवताना एक गोष्ट लक्षात धरा मैत्रिणींनो, मीठ टाकायचं नेहमी असं कापून टाकलं त्याच्यात मीठ म्हणजे काय, हे सर्व मीठ त्याला लागतं आणि भाजी आळणी लागत नाही.
आता हे छान असं आपण मस्त परतवलेलं आहे बोंबील आणि कांदा लाल झालेला आहे छानपैकी. आता आपण याच्यावर काय टाकणार आहोत, हे लाल तिखट टाकले आहे आणि थोडीशी हळद टाकलेली आहे, थोडं अजून चवीनुसार मीठ. तर लाल तिखट थोडं कमीच होतं. आता हे मस्तपैकी असं हलवून घेणार आहोत. छान अशी फ्राय झणझणीत आणि चमचमीत अशी मस्त फ्राय तव्यावरची आपण बनवणार आहोत. तर ती कशी बनवते ते तुम्ही बघा, इतरांना बी खाऊ घाला आणि तुम्ही बी करून खा आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ती बघा तव्यावरची लाल चटक अशी मस्त तोंडाला पाणी येणारी फ्राय माझी तयार होत आहे. आता याच्यामध्ये आपण पाणी सोडणार आहोत. आता याच्यामध्ये मस्तपैकी पाणी सोडलंय. परत एकदा असं मस्तपैकी असं हलवून घेणार आहोत. चव बाजूने हलवले म्हणजे बोंबील कसे सगळीकडून शिजल्या जातील. तर असं सगळीकडून कडाकडाने असं मस्तपैकी हलवून घ्यायचं. मस्त अशी फ्राय आपण करणार आहोत. मैत्रिणी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आज आपली बोंबलाची फ्राय तवा फ्राय बनणार आहे. तर आता आपण याच्यावर झाकण ठेवणार आहोत. बोंबलाच्या फ्रायबरोबर खाण्यासाठी आपण अशा मस्त खरपूस भाकरी केलेल्या आहेत. तर बघा एक अशा खरपूस भाकरी अशा मस्त भाजलेल्या आहे मी आणि मस्तपैकी या भाकरी बनवल्या आहे बोंबलाच्या भाजीसंग खाण्यासाठी. हे बघा हातावरच्या अशा छान भाकरी बनवल्या आहे लाल चटक मस्त खायला. अशा भाकरी तुम्ही बनवा, खा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आता या खरपूस भाकरी आपल्या झालेल्या आहे. आता आपण भाजी हलवून घेऊया बोंबलाची भाजी. बोंबलाची भाजी म्हणजेच फ्राय, बोंबील फ्राय तव्यावरची. कारण आपण तव्यावर बनवतो ना, मग तिला तव्यावरची बोंबील फ्राय म्हणायचं. पातेल्यात बनवल्यावर ते कालवण कोड्यास, कढईत बनवल्यावरती सुकी थोडी भाजी अशी पातळसर, आणि तव्यावर बनवल्यावर फ्राय, तवा फ्राय. आता ही बघा आपली तवा फ्राय कशी मस्तपैकी शिजत आहे. आता त्याच्याबरोबर आपला बोंबील टाकलेला आहे, बोंबलाचा चांगला अर्क उतरत आहे. मस्त आता ही शिजत आहे. अजून थोडीशी आता बारीक करून आपण याच्यावर झाकण ठेवणार आहोत, कारण मग बोंबील आहे ते शिजणार आहे. शिजले म्हणजे मग त्याचा सगळा अर्क उतरला जाईल, खायला टेस्टी लागेल आणि चविष्ट लागेल भाजी झटपट असे मस्तपैकी. आता एकदा परत एकदा आपण हलवून घेऊया आणि त्याच्यावर मस्तपैकी असं झाकण ठेवून देऊया. आता याच्यावर आपण झाकण ठेवणार आहोत. चला बरं आता बघूया आपली बोंबील फ्राय तयार झाली का तव्यावरची.
अरे वा, काय छान असे मस्त आपले बोंबील फ्राय तयार झालेले आहे. चला आता आपण काढून घेऊया. हे बघा, लाल चटक आणि अशी मस्तपैकी बोंबील फ्राय तयार झालेले आहे, छान अशी. चला आता आपण काढून घेऊया बोंबील फ्राय तयार झालेली. हे बघा, अशी बोंबील फ्राय तुम्ही करा, खाऊन बघा, चॅनलला लाईक करा. बाजरीची भाकर आणि बोंबील फ्राय आज आपण तयार केलेले आहे मी. तर ह्या पद्धतीने तुम्ही करा, खाऊन बघा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बघा किती छान असे मस्त तयार झालेले आहे. तर आता आपण बोंबील फ्राय काढून घेणार आहोत. तर हे बघा मैत्रिणी, आपली बोंबील फ्राय तव्यावरची किती छान आणि मस्त झालेली आहे. या पद्धतीने तुम्ही करा आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, खाऊन बघा. हवा मैत्रिणी, छान अशा मस्त खरपूस अशा आपल्या बाजरीच्या भाकरी झालेल्या आहेत, आपण तयार केलेल्या आहे. आणि त्याच्याबरोबर खाण्यासाठी मस्त अशी चविष्ट अशी बोंबील फ्राय तव्यावरची आपण तयार केलेली आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही करा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.